पणती जपून ठेवा, अंधार दाटला आहे. अमावस्येच्या कुशीतून उषःकाल होत आहे. बांबवडे पंचक्रोशीत समाजासाठी सर्वस्व पणाला लावणारं व्यक्तिमत्व गेल्या 6 वर्षापासून प्रकाशात येत आहे. आजवर अनेक मंडळी पाहिली, पण दातृत्वाचं कल्पवृक्ष पाहताना आज समाधान होत आहे. कारण असं व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहे, ते म्हणजे जिल्हा परिषद सदस्य श्री विजयराव गंगाधर बोरगे पैलवान. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना SPS news परिवाराच्या वतीने आणि मुकुंद पवार कुटुंबियांच्या वतीने उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. या व्यक्तीने सगळ्यांना समाधान वाटताना आपलं स्वतःचं काय हरवलं याकडे लक्षच दिलं नाही. कोरोनाच्या काळात स्वतःचे कुटुंबीय कोरोनाग्रस्तांच्या जवळ येत नव्हतं. अशा वेळी हे व्यक्तिमत्व कोरोना सेंटरमध्ये ठाण मांडून होतं. कोणाला रेमडेसिवीर इंजेक्शन पुरवणे तर कोणासाठी सॅनिटायझर पुरवा, असे अनेक प्रसंग जनतेने अनुभवले आहेत. एकीकडे आरोग्य तर दुसरीकडे अध्यात्माची जोड असलेला वारकरी संप्रदाय विठुरायाच्या चरणी लीन व्हावा यासाठी टाळ मृदुंग सूरपेटी अशी साधने आपल्या मतदारसंघात मोफत दिले आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत, म्हणूनच या अवलियाला उदंड आयुष्य लाभावे. कारण सर्वसामान्य जनतेसाठी असा हक्काचा माणूस पुन्हा मिळणे कठीण आहे. तेव्हा निसर्गाने आपल्याला दिलेली शिदोरी जपून ठेवा. पणती जपून ठेवा, अंधार दाटला आहे. पणती जपून ठेवा, अंधार दाटला आहे. अमावस्येच्या कुशीतून उषःकाल उगवत आहे.